तर मित्रांनो, आई ओवाळते हर्षूला, ओवाळणी चालू आहे. बड्डे आपण तिचा सेलिब्रेशन करतोय, तर ओवाळणी करते. तर डाळ मुंडीसाठी ना सर्वात अगोदर ही बकऱ्याची मुंडी आहे, पीसेस पाहू शकता, स्वच्छ तिला भाजली आहे, भाजून आहे ना तो फायनली मित्रांनो आजची जी आपली थाळी आहे ना त्याच्यातला जो मुख्य इन्ग्रेडियंट होता ना daalmundi, पाहू शकता खूप छान प्रकारे शिजली आहे. डाळ एकदम फेन झाली आहे. मी तुम्हाला म्हटलं होते की जास्त ग्रेव्ही करणार नाही, जाडसर अशी डाळमुंडी मी रेडी केली आहे. त्याचबरोबर इथे आहे ग्रीन मसाल्यात म्हणजे हळदीवरचा गरम मसाल्यातला भेजा फ्रायसुद्धा केला आहे. त्याबरोबर इथे आहे तांदळाच्या भाकरी, कांदा घेतला आहे, निंबू घेतला आहे आणि थोडासा घेतला आहे राईस. Hi family. तर मित्रांनो ही सर्व आपली फॅमिली, छकुली आपली झोपली आहे. आज आहे हर्षूचा वाढदिवस. तुम्ही कालचा ब्लॉग पाहिला असेल, आपण आपल्या मावशीकडे मामाकडे तिचा वाढदिवस सेलिब्रेशन केला होता. ही आई आहे, इथे दीपक आहे, यज्ञेश आहे, आरती आहे. हाय आरती.
हाय.
हाय दीपाली. हाय स्मिता. या तिघी पण बसल्यात, छकुली झोपली आपली. तर मित्रांनो आज आपण आहे ना हर्षूचा वाढदिवस आपल्या घरी सेलिब्रेशन करणार आहोत, साजरा करणार आहोत. आणि कशा प्रकारे करतोय ना पूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या आणि हर्षूला आहे ना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. पाहू शकता दीपकच्या हातावर आपल्या महाराजांची प्रतिमा, जगदम खूप छान अशी प्रतिमा आहे. तर तिच्या वाढदिवसानिमित्त आम्ही काय काय बनवलं आहे ना जेवणात, कशा प्रकारे आणि कोणती डिश बनवली हे सुद्धा मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर चला तिचा वाढदिवसही साजरा करू आणि आजची डिश काय आहे ते सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर जाऊया किचनमध्ये आणि जेवणाची काय प्रोसेस आहे, काय बनवतोय तो तुमच्यापर्यंत शेअर करेन आणि केक वगैरे कटिंग करून तिचा वाढदिवस आपण साजरा करू. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे एकोणतीस सप्टेंबर, आपल्या हर्षूचा वाढदिवस आहे. हर्षू आहे, आई आहे, तिचं नाव हर्षिता आहे पण आम्ही प्रेमाने तिला हर्षू बोलतो. तर हर्षू तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशीच हसत राहा, सर्वांना हसत ठेव. हां बरं ना हर्षू? आणि आज तिचा वाढदिवस आहे. तिचा वाढदिवस आपण कशा प्रकारे सेलिब्रेशन केला आहे, सेलिब्रेट केला आहे ना, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिला आहे. आणि आजच्या जेवणात छोटीशी पार्टीसुद्धा आहे आणि काय काय मेनू आहे ना ते संपूर्ण तुमच्यापर्यंत मी आज शेअर करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. आणि मित्रांनो हे जे व्हिडिओ आहेत ना ते एक दोन दिवस लेट येणार. तुम्ही कालचा व्हिडिओ जर पाहिला असेल ना, मावशीकडे मामाकडे आपण हर्षूचा वाढदिवस सेलिब्रेशन केला आहे, साजरा केला आहे. शनिवारी तो ब्लॉग शूट केला होता आणि आज आहे रविवार. आज रविवारचा हा व्लॉग आहे ना, हा मंगळवार किंवा बुधवारी अपलोड करणार आहे आणि जो शनिवारचा व्लॉग आहे ना तो उद्या सोमवारी मी अपलोड करणार आहे. तर पूर्ण व्लॉग पहा तुम्ही, व्हिडिओ पहा कशा प्रकारे सेलिब्रेशन केली आहे संपूर्ण फॅमिलीसोबत. तर केक वगैरे आता कटिंग करणार आहेत. डॉक्टर साहेब आपले बाहेर गेल्यात अर्जंट मीटिंगसाठी, तो आला ना का केकसुद्धा कापणार आहोत आपण. तर चला सेलिब्रेशन करूया छान प्रकारे आणि जाऊया किचनमध्ये. हर्षूची आज फेवरेट डिश आपण बनवणार आहोत, कोणती आहे ना ते किचनमध्ये जाऊन तुम्हाला सांगतो. हाय आरती.
हाय.
तर मित्रांनो आलोय आपल्या किचनमध्ये. तुम्हाला मी मगाशी इंट्रो दिला होता हर्षूच्या वाढदिवसानिमित्त. तर केक वगैरे कटिंग करणार आहोत आपण. तर तोपर्यंत म्हटलं की काय रेसिपी आपण जो आज बनवतो ना, डिश बनवतोय हर्षूच्या आवडीची, ती तुमच्यापर्यंत शेअर करूया. तर आज आपण काय बनवणार आहोत आरती?
डाळमुंडी.
तर आगरी पद्धतीतली म्हणजे आगरी लोकांची फेवरेट डाळमुंडी, जी काय छोटे मोठे कार्यक्रम असतात ना, हळदी समारंभ असो किंवा अजून कोणते, तर त्याच्यामध्ये खूप अशी लोकप्रिय डाळमुंडी आहे. खूप छान आणि टेस्टी अशी डाळमुंडी बनते आणि बनवतात. तर तीच रेसिपी डिश आज तुमच्यापर्यंत मी दाखवणार आहे तुम्हाला कशा प्रकारे बनवतात. नेहमी आपल्या चॅनलवर येत ना चिकन मटन मच्छीच्या व्हिडिओ अपलोड आहेत, दालमुंडीची व्हिडिओ बनवली नव्हती. तर आज विचार केला का दालमुंडीची व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावी, बनवून दाखवावी. तर संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो पहा ना आरती, बरोबर ना?
हम्म टेस्टी असते.
खूप छान टेस्टी अशी डाळमुंडी आणि ती बनवणारे आरती आरतीच्या पद्धतीत. तर चला पटापट आहे ना साहित्य जाणून घेऊया दालमुंडीसाठी काय काय लागणार आहे. बकऱ्याची मुंडी आहे मित्रांनो, जे खातायत ज्यांना माहिती आहे त्यांना समजलंच असेल. तर चला झटपट साहित्य जाणून घेऊया आणि बनवूया आजची डाळमुंडी. डाळमुंडीसाठी ना सर्वात अगोदर ही बकऱ्याची मुंडी आहे, पीसेस पाहू शकता. स्वच्छ तिला भाजली आहे. भाजून आहे ना हे जे काय केस वगैरे असतात ना मुंडीचे, ते छान प्रकारे असे स्वच्छ केल्यात भाजून, छान प्रकारे तिला भाजून स्वच्छ धुतली आहे. तर पाहू शकता क्वांटिटी स्वच्छ अशी केली आहे धुवून. त्यानंतर इथे ठेचलेला लसूण आहे, कढीपत्ता आहे, इथे टोमॅटो आहे, इथे उभा चिरलेले कांदे आहेत दोन, इथे आहे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे तिखटवाली, हा खोबऱ्याचा वाटण आहे, ओला खोबरा, याच्यात मिरची आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे. हे आपले घरगुती मसाले आहेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय. आपले लाल तिखट वगैरे, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, जिरा वगैरे. त्यानंतर हा जो भेजा आहे ना मुंडीतला, तो आपण सेपरेटली बनवणार आहोत हळदीवर. खूप छान याची टेस्ट येते, हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहोत. आणि ही आहे चणा डाळ. चणा डाळीची एक खूप टेस्ट येते, छान अशी स्वाद येतो. तर चला पटापट कशा प्रकारे डाळमुंडी बनवली आहे ना आपण हे जे इंग्रेडिएंट घालून संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर नक्की व्हिडिओ पहा.
चला मित्रांनो, आज तुम्हाला मी डाळमुंडी बनवून दाखवते आपल्या आगरी पद्धतीची. खूप मस्त असते, छान असते, नक्की बनवून बघा तुम्ही.
तर इथे घेतला एक टोप, त्याच्यात टाकलाय तेल. मटण नॉनव्हेज म्हटलं ना, मटण किंवा चिकन daalmundi, तेल आहे ना, तेलाची क्वांटिटी थोडी जास्तच टाकायची, बरोबर ना आरती?
जास्त टाकायचं असते तेल आणि मसाला जास्ती टाकायचा असतो.
टाकायचं. तर आता सर्वात अगोदर काय करते तू?
तेजपत्ता टाकते,
तेजपत्ता टाकायचा आहे. तेल छान प्रकारे आपला गरम झालाय. त्यानंतर
कढीपत्ता, लसूण, कांदा आपण कापलेला मला तो कांदा कापा टाकायचा आहे, लालसर झाला का मग टोमॅटो टाकायचा.
आणि आधी सर्वात अगोदर काय टाकायचंय?
कढीपत्ता, लसूण.
ठीक आहे, मग चल कढीपत्ता आणि लसूण टाकून घेऊया. पूर्ण रेसिपी पहा.
पाहू शकता आपण कढीपत्ता आणि आपला तेजपत्ता मस्त की गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आता लसूण फ्राय करून घेऊया.
तर मित्रांनो आपला जो तेजपत्ता होता ना आणि कढीपत्ता तेलात छान प्रकारे गरम झाला. तर या स्टेजवर घालूया लसूण आणि लसणाला आहे ना खूप छान प्रकारे फ्राय करून घेऊया. तेल छान गरम झालाय, पाहू शकता लसूण आपला लालसर झालाय. आता या स्टेजवर काय घालायचं आरती?
कांदा घालायचा, उभा कापलेला कांदा आहे तो घालायचा.
उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तर चला तो सुद्धा घालून घेऊया आणि याला सुद्धा एक छान असा भाजून घेऊया.
पाहू शकता आपला कांदा तेलामध्ये छान प्रकारे फ्राय झालेला आहे, लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो घालूया.
एक दोन टोमॅटो कापल्यात, टोमॅटोला घालूया, बरोबर ना.
हा हा मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट आणि आपला हे वाटण टाकायचं आहे.
आणि त्यानंतर काय करायचंय, हा खोबऱ्याचा वाटण आणि ती अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे. मित्रांनो वारंवार मी तुम्हाला सांगतोय का हा जो खोबऱ्याचा वाटण मच्छी मटणामध्ये आम्ही टाकतो आणि ही पेस्ट सुद्धा टाकतो तिखटपणासाठी. तर किती किती घालायचं अर्धी?
अद्रक लसूणची एक एक चम्मच टाकायची,
एक चम्मच घालूया अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. स्पायसी असते, तिखट असते तिखटपणासाठी. आणि आगरी जेवण म्हटलं ना तर तुम्हाला स्पायसी तिखटच भेटेल. त्यानंतर हा वाटण किती घालायचा आहे?
दोन चम्मच टाकायचे.
दोन चम्मच घालायचे आहेत मित्रांनो. खोबऱ्याचा वाटण आहे, याच्याने छान अशी टेस्ट येते. एकदा तुम्ही नक्की हा वाटण घालून आहे ना बनवा, मटण चिकन किंवा daalmundi नॉनव्हेजचे आयटम, खूप छान अशी टेस्ट येते. तर चला एक पाच मिनिटं, किती मिनिटं भाजायचं आहे ना?
दोन तीन मिनिटं भाजूया. आणि आपण वाटण का कमी टाकला, आपण त्याच्यात चणा डाळ घालणार आहेत ना, चणा डाळ घातली का तो रस्सा जाड होतो.
तर ऐकलं ना मित्रांनो, वाटण आपण खोबऱ्याचं कमीच घालतोय कारण चणा डाळ घातली ना तर चणा डाळीने एक चांगली डाळमुंडीला छान टेस्ट येते. तुम्ही कोणत्याही आगरी जे ढाबे आहेत ना खानावली, तिथे ऑफकोर्स daalmundi खाऊन पहा, खूप छान टेस्टी अशी असते. आणि घरात सुद्धा बनवा मित्रांनो. मी तुमच्यापर्यंत या रेसिपी नॉनव्हेजच्या शेअर करत राहतो.
आपल्या आगरी कोळी लोकांमध्ये तर असतात डाळ मुंड्या हळदीला, लग्नाला, साखरपुड्याला बनवतात असं वेगवेगळे कार्यक्रम असले का.
ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा बनवा. तर चला मसाले आहेत ना भाजून घेऊया तेलात आणि आपले जे घरगुती मसाले घालून आहे ना आपली जी आजची डिश आहे तिला पूर्ण करूया.
कावळे का तुला दीर आहेत ना, त्यांची मुलगी आहे, सहा महिन्यापासून ती आमच्याकडे यायची. आता ती दीदीच्या बर्थडे साठी आले बघा. दीदी दीदीला काय आणलंय, दीदीला काय आणलंय बाय?
दे.
हाय काऊ, हाय कर हाय कर हाय कर हाय.
हाय कर, हाय कर.
काय घेऊन आली तू दीदीला? बिस्किट आणलाय.
हा
दीदीचा बर्थडे आज, मग वाढदिवसाच्या शुभेच्छा दे दीदीला.
दीदीला हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे दीदी. Thank you.
लाजते काऊ आमची, ती आली आहे बर्थडेला, बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी.
हाय कर ना तू. ती आता जेवायला पण थांबणार आहे.
तर पटकन आपली आहे ना रेसिपी शूट करूया आणि केक वगैरे कापून घेऊया.
चकुली झोपली.
तर चला मित्रांनो,
पाहू शकता आता आपला कांदा, टोमॅटो, वाटण आणि लसूण अद्रकची पेस्ट मस्तपैकी फ्राय झालेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहेत आपले मसाले घरगुती.
घरगुती मसाले घालायचे आहेत, लाल मसाले. तर चल पटापट घालून घेऊया. लाल तिखट किती घालायचं आहे?
लाल तिखट चार पाच
चार ते पाच चम्मच घालायचे आहेत. तर पटापट घालून घेऊया. जास्ती स्पायसी आपण बनवणार नाहीये. तर चला एक चार चम्मच ना ते पाच चम्मच घातल्यात लाल तिखट.
चार पाच
त्यानंतर हळदी एक चम्मच घालणार आहोत आपण हळद, आणि गरम मसाला एक चम्मच घालणार आहोत गरम मसाला, आणि धणे पावडर एक चम्मच धणे पावडर घालणार आहोत.
हळदीचा एक चम्मच, गरम मसाला पण एक चम्मच, एक चम्मच धने पावडर,
आणि जे संपूर्ण मसाले आहेत ना त्याला तेलामध्ये छान प्रकारे
एक जीव करून शिजवून घ्यायचे पाच मिनिटं.
पाच मिनिटं छान प्रकारे फ्राय करायचे, तेलात शिजवायचं आहे
शिजल्या का मग मस्तपैकी तो मसाल्याचा तेल ना सुटतो, म्हणजे मिक्स होतो ना तो. मग त्याच्यामध्ये आपली आपली डाळमुंडी आहे ना ती आपण त्याच्यात मिक्स करणार आहे.
करणार होतो. ठीक आहे, चला एक दोन मिनिटं छान प्रकारे शिजवूया. मीठ कधी घालायचंय?
सर्व घातल्याच्या नंतर
नंतर मीठ घालायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. तर चला एक थोडंसं पाणी घालूया जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. आणि छान प्रकारे मसाले भाजून घेऊया तेलात. आणि मसाले भाजले ना का पुढची प्रोसेस काय आहे ना ते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो आमची छकुली सुद्धा उठली आहे, झोपलेली ती. बघा कॅमेरा बघितला ना का तिला काय वाटतोय ना काय माहिती, एवढी हुशार आहे ना छकुली माझी, खूप हुशार आहे. हाय बाबू छकुली, हाय.
आता आता आपला छान प्रकारे मसाला शिजलेला आहे, एकजीव झालेला आहे.
तर घेऊन आला. तर मित्रांनो आपला जो बॅटर आहे ना तो छान प्रकारे तेलात फ्राय झालाय, शिजलाय. आता या स्टेजवर काय करायचंय, ही जी बकऱ्याची मुंडी आहे ना स्वच्छ धुवून अगोदर तुम्हाला सांगितलंय, तर तिला आता घालूया या बॅटरमध्ये.
मुंडी घालायची त्याच्यामध्ये.
आणि किती मिनिटं?
पाच मिनिटं तिला आपण एकदम मिक्स करायचे आणि मग आपण नंतर चणा डाळ घालायची.
तर मित्रांनो पाच मिनिटं आहे ना छान या मसाल्यात छान प्रकारे एकजीव करायची, शिजवायची आहे. आणि त्यानंतर चणा डाळ घालून आहे ना पुढची प्रोसेस करायची. तर चल पटापट घालूया तिला मुंडीला. पाहू शकता पीसेस खूप छान आहेत असे, छान प्रकारे स्वच्छ पण केल्यात, केस वगैरे सर्व काढून घेतल्यात त्यांची. छान प्रकारे तिला भाजायची आहे. तुम्ही जर गेले ना मटणाच्या शॉपमध्ये तर तिथे संपूर्ण अवेलेबल असतात, म्हणजे मुंडी घेऊन भाजून तोडून वगैरे सर्व देत आहेत ते. तर एकदा अवश्य बनवा ना आरती.
हा काय काय जण ह्याच्या टोपामध्ये चुलीवर तर एकदम मस्त लागते, काय काय जण कुकरला घालतात.
तर प्रेशर कुकरला जरी तुम्ही बनवली ना तरी खूप छान टेस्ट येते, पण प्रेशर कुकरला बनवण्यापेक्षा अशी जर शिजवली ना तर खूपच छान अशी टेस्ट येते. आणि आपल्या जर चुलीवर जर शिजवली ना आगीवर तर अजूनच खूप छान अशी टेस्ट येते. तर चला एकजीव करून घेऊया.
पाहू शकता आता आपली मुंडी एक जीव केलेला आहे आपण. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून वरती पाणी ठेवायचं आणि त्याला पाच मिनिटं हे करून घ्यायची, वाफ घेऊन घ्यायची.
तर मित्रांनो आपली जी मुंडी होती ना छान प्रकारे मसाल्यात फ्राय केली आहे. जो बॅटर आपण बनवला होता ना, कांदा टोमॅटो आणि जे काय वाटण वगैरे घातलं होतं ना त्याच्यामध्ये, तर आता काय करायचं, त्याच्यावर ठेवायचं एक झाकण आणि त्याच्यावर घालायचं थोडं पाणी आणि एक पाच मिनिटं ना छान प्रकारे शिजवायची आहे. आणि नंतर पाणी घालून ही जी आपली डाळ आहे ना चणा डाळ, तिला घालून मीठ घालून आहे ना छान प्रकारे शिजवून घ्यायची. ही मुंडी शिजते ना तोपर्यंत आता आपण काय करणार आहोत, काय करायचं आरती,
हे मुंडीमधला भेजा आहे ना, काय काय जण टाकतात त्याच्यात, काय काय जण असं गरम मसाल्यावर करतात,
जर तुम्ही डाळ मुंडीत जर टाकला ना भेजा त्याला सुद्धा एक खूप छान टेस्ट येते. पण गरम मसाल्यात आज आपण तुम्हाला मी ते बनवून दाखवणार आहे ते कशा प्रकारे मी बनवतोय हल्दी आणि गरम मसाला आणि लसणावर ना आरती छान अशी टेस्ट येते.
छान लागतो एकदा.
म्हणून मी आज या रेसिपीत पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर ही रेसिपी अपलोड करतोय, म्हणून मी हा ब्लॉग बनवला आणि तुमच्यापर्यंत शेअर करतोय. कारण मटन चिकनच्या तर भरपूर रेसिपी दाखवल्यात, मटन सुद्धा आहे पण मटणाचा आज ब्लॉग केला नाही. आज म्हटलं की तुमच्यापर्यंत डाळमुंडीची रेसिपी आपण शेअर करूया. चला एक पाच मिनिटं छान प्रकारे शिजवून घेऊया हा जो आपला मुंडी ठेवली आपण तिला, आणि डाळ मीठ घालून आहे ना गरजेनुसार पाणी घालून पुढची प्रोसेस करू.
पाहू शकता आता आपले पाच ते सात मिनिट झालेले आहेत.
टोप टोपावरचं झाकण मित्रांनो हटवूया आणि पाहूया कंडिशन जी आपली मुंडी आहे ना तर खूप छान प्रकारे तेलात भाजली गेली आहे.
छान
काय ना मित्रांनो, आरती जरा घाबरते बोलायला म्हणून मी मध्ये मध्ये बोलतोय, तर समजून घ्या थोडं. तर मिक्स कर एकदा आरती. तर छान प्रकारे ना मिक्स करूया, एकजीव करूया.
वास मस्त सुटलेला आहे.
छान असा सुगंध सुटलाय आणि कलर सुद्धा छान आलाय, पाणी सुद्धा सुटलंय. आता या स्टेजवर काय करायचंय सर्वात अगोदर?
आपण आता ह्यो याच्यावरचा पाणी ठेवलेला तो घालूया, त्याच्यामध्ये आपण ही डाळ फुगवली ती घालू,
ठीक आहे चालेल. तर सर्वात अगोदर आहे ना जो आपण पाणी ठेवलं होतं ना टोपात तो घालूया.
जेणेकरून तो खालचा मसाला लागला नाही पाहिजे. खाली पाणी टाकलं नाही ना आपण त्याच्यामध्ये.
ठीक,
आता आपण गरम पाणी टाकूया.
तर सर्वात अगोदर गरम पाणी आहे ना तोच घातलाय. गरम पाणी तुम्ही घाला, त्याच्याने शिजण्यात खूप मदत होते. आणि त्यानंतर ही डाळ आहे ना, जी डाळ भिजवली होती, चण्याची डाळ आहे. मागचाच व्हिडिओ तुम्हाला मी चिकन दालच्याचा बनवून दाखवलाय, खूप छान असा स्वाद येतो डाळीचा. ती सुद्धा डाळ घालूया छान प्रकारे. आणि काय करायचं आहे स्टेजवर?
डाळ घातली का एकजीव करून घेऊ, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं.
ठीक आहे, तर मित्रांनो एकदा एकजीव करून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून आहे ना मुंडीला छान प्रकारे शिजवून घेऊया. आणि भेजा कसा बनवायचा ना गरम मसाल्यातला हळदीवर लसणावर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला मीठ घालूया.
आपल्या गरजेनुसार चवीनुसार मीठ घालायचं आता नंतर आपण टेस्ट करू शकतो आणि नंतर घालू शकतो. तर चला एकजीव करून आहे ना डाळी मुंडीला छान प्रकारे शिजवूया. एकजीव कर एकदा आणि झाकण ठेवून आहे ना शिजवून घेऊया.
आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं, त्याच्यावर पाणी ठेवायचं, परत त्याच्यात पाणी लागेल कारण काय आपल्याला रसा लागेल तसं.
ठीक आहे, आपल्याला रस्सा जास्त रस्सा करणार ना आपण ग्रेव्ही सुख्या टाईपची बनवणार आहोत, तुमच्यापर्यंत शेअर करेनच मी. तर वरच थोडा पाणी ठेवणार आहे, वाफेवर पाणी सुद्धा छान प्रकारे गरम होईल आणि आपली जी डाळमुंडी आहे ती सुद्धा छान शिजेल. बरोबर ना आरती?
हा, आणि आता आपण आपण हा भेजा ठेवलाय तो करून दाखवते तुम्हाला.
ठीक. तर मित्रांनो आपला लसूण आहे ना छान प्रकारे फ्राय झालाय. आता या स्टेजवर घालूया तेजपत्ता आणि हे जे आपलं वाटण आहे ना खोबऱ्याचं वाटण त्याला सुद्धा घालूया एक चम्मच आणि जे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ना ती सुद्धा घालूया अर्धा चम्मच आणि छान प्रकारे यांना एकजीव करून तेलात भाजून घेऊया.
अर्धा चम्मच
तर त्याला भाजून घेतो.
पाहू शकता आपला तेलामध्ये वाटण आणि लसूण आपण टाकलाय, ते मस्त की छान प्रकारे फ्राय झालेला आहे. आता त्याच्यावर आपण घालायचे गरम मसाला, हळद आणि धणा पावडर.
तर मित्रांनो एक चम्मच घातलाय गरम मसाला, एक चम्मच घातली धणा पावडर आणि एक चम्मच घालतो हळदीचा. बाकी काय मसाले वगैरे घालायचे नाही. आणि याच्यातच छान प्रकारे आपला भेजा आहे ना त्याला फ्राय करायचा, शिजवायचा आहे. ही ही स्टेप्स तुम्ही सुद्धा बनवा, भेजाची खूप छान अशी टेस्ट येते. तर चला बॅटर शिजलाय, टाकूया त्याच्यात भेजा आणि छान प्रकारे शिजवून घेऊया. किती मिनिटं शिजवायचं अर्थ याला?
त्याला अर्धा घंटा लागेल द्यायला,
अर्धा तास शिजवायचा आहे मंद आचेवर. जो भेजा होता ना आणि जे जीभ असतात ना जीभचे पीस, आणि छान प्रकारे त्यांना हळदीत गरम मसाल्यात भाजलाय. आता या स्टेजवर आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे. किती घालायचं आरती?
गरजेनुसार घालायचं कारण का तो शिजला पण पाहिजे ना.
गरजेनुसार घालूया पाणी, जोपर्यंत शिजेल तोपर्यंत, आणि याला चेक करत राहा. छान प्रकारे गरम मसाल्यावर हा आपण भेजा बनवलाय, जास्त त्याला हलवायचं नाहीये, छान प्रकारे शिजवून घ्यायचं. आणि आता घालूया चवीनुसार मीठ.
सर मी
तर आपली daalmundi आणि हा जो भेजा शिजतोय ना तोपर्यंत काय करूया, काय करायचं आरती आता? केक कापून घ्यायचा,
केक कापून घेऊया, अशी त्याचा आपण बर्थडे करून घेऊया.
करून घेऊया सेलिब्रेशन.
बाकी भाऊ पण आलेले आहेत आता, आपण मग केक कापून घेऊया.
आपला डॉक्टर सुद्धा आलाय मीटिंगवर ना, तर चला पटापट आहे ना केक सुद्धा कापूया. इथे आपली daalmundi सुद्धा शिजेल आणि हा भेजा आहे ना हळदीवरचा तो सुद्धा छान प्रकारे शिजेल. तर हे शिजतायत ना तोपर्यंत आपण केक वगैरे कापून तिचा बर्थडे सेलिब्रेशन करूया. ती थांबली होती आपल्या डॉक्टरसाठी, का काका येईल तेव्हाच कापेन. तर लहान मुलांची एक जिद्द असते ना अगदी, तर त्याच्यासाठी ती थांबली.
हा, त्यांची दोघांची खूप भांडण होतात, पाच पाच मिनिटाला भांडण होतात.
भांडण होतात, असं त्यांचं नातं आहे काकाचं आणि पुतणीचं. तर चला आता तो आलाय, केक वगैरे कापून घेऊया. याच्यात घालतोय गरम पाणी ठेवलंय वर, सेम प्रोसेस जशी आपण डाळमुंडीला केली होती ना त्याच प्रकारे पाणी ठेवल्याने काय वाफेवर शिजेल आणि हाच पाणी आपल्याला यूज करता येईल, बरोबर ना आरती?
तर बघा
एकदा नक्की तुम्ही करून बघा, कसं आवडलं कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ बघत असाल ना तर पटकन फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला केक कापून घेऊया. तर मित्रांनो आई ओवाळते हर्षूला, ओवाळणी चालू आहे. बड्डे आपण तिचा सेलिब्रेशन करतोय, तर ओवाळणी करते. काल सुद्धा तुम्ही बघितलं असेल मावशीनी ओवाळणी केली होती, मावशीच्या हातनं तिचा आपण बड्डे सेलिब्रेशन केला होता. आणि छकुली बघा, छकुली विनाकारण ओरडते, केक कापण्यासाठी ती खूप उत्सुक झाली आहे. आणि तिच्याबरोबर काव्या सुद्धा आहे, कॅडबरी सुद्धा खावली आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to Happy birthday to you. Happy
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
फायनली मित्रांनो आपली जी daalmundi होती ना खूप छान प्रकारे शिजली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप छान प्रकारे आपली daalmundi शिजली आहे आणि कलरसुद्धा छान आला. तर या स्टेजवर काय करूया, फ्रेश कोथिंबीर घालूया याच्यावर आणि दोन मिनिटं आहे ना गॅसचा फ्लेम बंद करून आहे ना अशीच ठेवूया झाकून. आणि त्याचबरोबर इथला जो गरम मसाल्यातला आपला जो भेजा होता ना हल्दीवर बनवला तो सुद्धा खूप छान प्रकारे शिजतोय. तर तो ऑलमोस्ट शिजला आहे, त्याचासुद्धा घातली त्याच्यावर कोथिंबीर, त्याचासुद्धा गॅसचा फ्लेम करूया बंद आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची जी डिश आहे daalmundi आणि गरम मसाल्यातला भेजा, तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपला जेवण तर रेडी झाला आहे. तो फायनली मित्रांनो आजची जी आपली थाळी आहे ना त्याच्यातला जो मुख्य इन्ग्रेडियंट होता ना daalmundi, पाहू शकता खूप छान प्रकारे शिजली आहे. डाळ एकदम फेन झाली आहे. मी तुम्हाला म्हटलं होते की जास्त ग्रेव्ही करणार नाही, जाडसर अशी daalmundi मी रेडी केली आहे. त्याचबरोबर इथे आहे ग्रीन मसाल्यात म्हणजे हळदीवरचा गरम मसाल्यातला भेजा फ्रायसुद्धा केला आहे. त्याबरोबर इथे आहे तांदळाच्या भाकरी, कांदा घेतला आहे, निंबू घेतला आहे आणि थोडासा घेतला आहे राईस. तर कशी वाटली आजची थाळी? खूप छान आणि टेस्टी अशी daalmundi आम्ही बनवली आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, डिशचा. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो मुख्य इन्ग्रेडियंट आहे ना तो आहे daalmundi. खूप छान टेस्टी अशी daalmundi बनवली आहे. तर मित्रांनो ओव्हरऑल या व्हिडिओमध्ये ना हर्षिताचा बर्थडे कशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केला आहे, घरच्या घरी सेलिब्रेशन केलं आहे. आणि आजच्या जेवणात आम्ही जी daalmundi तुम्हाला दाखवली ना, मटन चिकन तर हमेशाच दाखवायचो, पण आज विचार केला तुमच्यापर्यंत दालमुंडीची रेसिपी शेअर करूया.
daalmundi सुद्धा आहे घरी, मटण सुद्धा आहे, पण मटण आम्ही दाखवणार नाही आहेत. तर daalmundi कशा प्रकारे बनवली ना हा संपूर्ण व्हिडिओ शेअर केला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता ना पूर्ण पहा आणि अशा प्रकारची daalmundi तुम्ही ऑफकोर्स बनवा. आगरी पद्धतीची आहे, आगरी पद्धतीतली खूप छान टेस्टी अशी daalmundi आम्ही बनवली आहे. बड्डे सेलिब्रेशन केला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर चांगला वाटला असेल ना तर हर्षूसाठी एक कमेंट करा, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर सबस्क्राईब फॉलो करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करून आहे ना नोटिफिकेशनसुद्धा ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करा. तर भेटूया असंच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.